नमस्कार मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी तसेच निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, अन्नत्याग आंदोलन यशस्वी झालेले आहे. बच्चूभाऊ कडू यांना मुख्यमंत्र्यांचा फोन आलेला आहे आणि जिल्हाधिकारी यांनी लेखी देऊन या ठिकाणी आंदोलन सोडलेले आहे. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. आता या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत फोनवर झालेल्या चर्चेनंतर पाचाड येथील अन्नत्याग आंदोलन स्थगित करण्यात आलेले आहे. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात दिव्यांग बांधवांच्या विविध समस्यांसंदर्भात मुख्यमंत्री बैठक घेणार असल्याने मागण्या पूर्ण न झाल्यास प्रहार स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असे सांगण्यात येत आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा फोन या ठिकाणी बच्चूभाऊ कडू यांना आलेला आहे आणि ते प्रत्यक्षात काय म्हटले आहे ते आपल्याला या व्हिडिओतून कळणार आहे.
आहे. आता जी आपलं जी काही जिची दखल सरकारने घेतलेली आहे आणि या संदर्भात आत्ताच माझी बच्चूभाऊंशी चर्चा झाली आहे. त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची एक आपण नीट मिटिंग करू आणि सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित ठेवू आणि जे काही निर्णय करायचे आहेत त्या बैठकीमध्ये आपण करू निर्णय.
चालेल. एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात, एप्रिलच्या पहिल्या 1-2 तारखेला घेतली तर फार चांगलं होईल.
हा, शक्यतो मी 1-2 तारीखच करतो, पण पहिल्या हप्त्यात कुठल्या हालतीत करू.
ठीक. फक्त सकारात्मक घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या दिव्यांगाच्या.
हो हो, नक्की.
तसेच मित्रांनो, या ठिकाणी जिल्हाधिकारी यांनी अशा प्रकारचे लेखी आश्वासन या ठिकाणी दिलेले आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता, या पत्रामध्ये लेखी आश्वासन दिलेले आहे. जिल्हाधिकारी व जिल्हा दंडाधिकारी कार्यालय रायगड अलिबाग, प्रति माननीय बच्चूभाऊ कडू, संस्थापक अध्यक्ष प्रहार दिव्यांग क्रांती संस्था. विषय किल्ले रायगड जवळील पाचाड येथील आंदोलनाबाबत. माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत आपल्या आंदोलनाबाबत आज दिनांक 22/3/2025 रोजी दूरध्वनीद्वारे झालेल्या चर्चा. महोदय, राज्यातील दिव्यांग बांधव तसेच शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांच्या अनुषंगाने आपण किल्ले रायगड जवळील पाचाड या ठिकाणी आंदोलन सुरू केले आहे. या अनुषंगाने आज सकाळी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी दूरध्वनीवर चर्चा झाली. सदर चर्चेच्या वेळी आपण उपस्थित केलेल्या प्रश्नांच्या अनुषंगाने यावर बैठक आयोजित करण्यात येणार असून याबाबत आपणास अवगत करून आपले उपोषण मागे घेण्याबाबत आपणास विनंती करण्याचे निर्देश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला दिले आहेत. आपण उपस्थित केलेल्या विविध मुद्द्यांच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली लवकरच बैठक होणार असून त्यामध्ये उपरोक्त विषयांबाबत सविस्तर चर्चा होणार आहे. सबब सदर वस्तुस्थितीचा विचार करून आपण आपले उपोषण व आंदोलन मागे घेण्यास शासनाच्या वतीने मी आपणास विनंती करत आहे. आपला विश्वासू जिल्हाधिकारी रायगड. अशा प्रकारे या ठिकाणी पत्र देऊन माननीय बच्चूभाऊ कडू यांना आश्वासन देण्यात आलेले आहे. तरी मित्रांनो, आता लवकरच मुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक आयोजित केल्या जाणार आहे आणि आपल्या प्रश्नावर तोडगा निघणार आहे. तरी अशा पद्धतीने बच्चूभाऊ कडू यांच्या प्रयत्नाने हे आंदोलन यशस्वी झालेले आहे. तरी सर्व दिव्यांग बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीने नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय प्रहार, जय महाराष्ट्र.